देवाजवळ ठेवतो तशी पूर्णतः ही चांदीची फळ आहे. हा 21 मोदकांचा पिरॅमिड म्हणजे लहान मूर्तीसाठी आहे, 1-1.5 फुटापर्यंत.
हो,
डिझाईन तशी फार जसं विड्याचं पान असतं तशी देखील त्यावर बसलेली एक सुबक एक अशी मूर्ती आहे. हा चांदीचा अखंड दिवा आहे.
खंड दिवा.
हा अष्टविनायक कलश आहे, ह्याच्या
काय छान दिसतोय बघा. डिझाईन बघा किती सुंदर बनवली.
12 इंचचा वगैरे आहे.
12 इंच. नमस्कार, मी पल्लवी, Mumbai Chi Chedva या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. गणेशोत्सवाची धामधूम सुरू झालेली आहे आणि बाप्पाला सुंदर सजवण्यासाठी खास चांदीचे अलंकार इथे उपलब्ध आहे. आज आपण आलेलो आहोत पुना गाडगीळ आणि सन्स यांच्या प्रभादेवी ब्रांचमध्ये. गणेशोत्सव चांदीचे खास कलेक्शन ह्या व्हिडिओद्वारे आपण पाहणार आहोत. प्रभादेवी या ब्रांचची सर्व डिटेल्स मी डिस्प्ले आणि डिस्क्रिप्शनमध्येही दिलेली आहे, अवश्य तुम्ही भेट देऊ शकता. प्रभादेवी या ब्रांचमध्ये तुम्ही व्हिजिट करताय तर गणपतीसाठी खास तुम्हाला शुद्ध चांदीचे मुखवटे मिळतील, हार मिळतील, आरतीच्या थाली, करंडा, लहान मूर्तीपासून ते मोठ्या गणपती बाप्पापर्यंत मुखवट्यांची खूपच सुंदर रेंज इथे मिळेल. या आहेत पारंपरिक डिझाईन ज्या छान अशा हिऱ्यांनी सजवलेल्या आणि ट्रेंडीही आहेत. व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा. बरेच आपल्या बाप्पासाठी खास चांदीचे आज आपण अलंकार आभूषण पाहणार आहोत. त्याशिवाय मी किमतीसहित हा व्हिडिओ अपलोड करणार आहे, तर तुम्हाला नक्कीच आवडेल आणि खास तुमच्या बाप्पासाठी तुम्हाला घेता येईल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता इथे बाप्पाचे सर्व मांडणी केलेली आहे आणि इथे लिस्ट पण आहे. श्रीसाठी चांदीची आभूषणे ती आज आपण या व्हिडिओद्वारे पाहतोय. इथे आपल्याला कमीत कमी म्हणजे 270 रुपयापासून इथे सुरुवात होते. ते आता एक एक करून आपण जाणूया. आपल्याबरोबर दादा आहेत. दादा नमस्कार, आमच्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत.
नमस्कार मॅम, धन्यवाद.
बाप्पा स्टार्टिंगला तुम्हाला हे ज्या लिस्ट प्रमाणे दाखवते.
हे शुंडभूषण आहे मॅम बाप्पासाठी.
हा,
हे म्हणजे सोंडेला वगैरे लावल्याच्या नंतर मूर्ती एकदम खुलून वगैरे दिसते.
फुलून दिसेल. वा, किती सुंदर आहे पा. याच्यात आपल्याला दुसराही कलर मिळेल हिऱ्यांमध्ये,
नाही मॅम, ते लालच आहे, फक्त ह्याच्यामध्ये साईज लहान किंवा मोठी उपलब्ध असते.
मोठी मिळून जाईल. अच्छा, हे लक्षात ठेवा, बऱ्याच वेळा आपल्या गेल्या वेळेच्या व्हिडिओवर बऱ्याच कमेंट अशा होत्या, त्यासाठी मी त्या गोष्टी आज कव्हर करते या व्हिडिओद्वारे आणि खूप छान प्रकारे दादा आपल्याला एक्सप्लेन करतात आहे.
धन्यवाद.
आता हेही पाहूया.
हे त्रिशूल आणि परशु आहे मॅम, हे बाप्पाच्या हातामध्ये ठेवण्यासाठी.
हा, हो, खूप छान वाटतं. इथे मूर्ती तुम्ही पाहताय, त्याचप्रमाणे मी तुम्हाला सर्व हे आभूषणे दाखवते.
एक छोटासा चांदीचा मूषक आहे, अगदी बाप्पाजवळ ठेवला तरी छान वाटतं, म्हणजे परिपूर्ण मूर्ती वाटते.
मूषक, हा, छान दिसेल.
सर्व फळे आहेत.
हां, ह्याच्यामध्ये हे 5 फळ जसं आपण देवाजवळ ठेवतो तशी पूर्णतः ही चांदीची फळ आहे.
फळ आहेत.
ह्याच्यामध्ये तुम्हाला सीताफळ, पेरू, सफरचंद, केळं एक ते देखील सगळं उपलब्ध आहे.
सफरचंद,
इवन ह्याच्यामध्ये हा 11 केळ्यांचा घट देखील आहे.
केक,
जसं आपण देवासमोर ठेवतो केळीचा, तसा देखील पूर्ण हा घट देखील आहे.
गड. तर आता आपण हे लिस्टमध्ये दाखवलेले सर्व इथे आभूषणे दाखवले.
हे
अजून एक राहिलं तेही दाखवते.
जानू आहे बाप्पासाठी.
हा,
ह्याच्यामध्ये तुम्हाला पण देखील साईज उपलब्ध असेल.
साईज उपलब्ध
लहान मूर्तीपासून ते अगदी 1.5 ते 2 फुटापर्यंतच्या मूर्तीला हे देखील येऊ शकतं.
येऊ शकतात. पुन्हा एकदा हे दाखवले आभूषण ह्या स्त्रीचे चांदीचे, ही लिस्ट आहे पूर्ण, ही तुम्ही इथे पाहू शकता. इथे आल्यावर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन जरी तुम्हाला जे आभूषण पाहिजे ते तुम्ही इथे येऊन परचेस करू शकता. त्याचबरोबर आता आपण पुढचे श्रीचे अलंकार पाहूया. स्टार्टिंगला तुम्हाला हे ज्या लिस्ट प्रमाणे दाखवते.
हे शुंडभूषण आहे मॅम बाप्पासाठी.
हा,
हे म्हणजे सोंडेला वगैरे लावल्याच्या नंतर मूर्ती एकदम खुलून वगैरे दिसते.
फुलून दिसेल. वा, किती सुंदर आहे पा. याच्यात आपल्याला दुसराही कलर मिळेल हिऱ्यांमध्ये,
नाही मॅम, ते लालच आहे, फक्त ह्याच्यामध्ये साईज लहान किंवा मोठी उपलब्ध असेल.
मोठी मिळून जाईल. अच्छा, हे लक्षात ठेवा, बऱ्याच वेळा आपल्या गेल्या वेळीच्या व्हिडिओवर बऱ्याच कमेंट अशा होत्या, त्यासाठी मी त्या गोष्टी आज कव्हर करते या व्हिडिओद्वारे. आणि खूप छान प्रकारे दादा आपल्याला एक्सप्लेन करतात आहे.
धन्यवाद.
आता हेही पाहूया.
हे त्रिशूल आणि परशु आहे मॅम.
हा,
हे बाप्पाच्या हातामध्ये ठेवण्यासाठी.
हो, खूप छान वाटतं. इथे मूर्ती तुम्ही पाहताय, त्याचप्रमाणे मी तुम्हाला सर्व हे आभूषणे दाखवते.
एक छोटासा चांदीचा मूषक आहे, अगदी बाप्पाजवळ ठेवला तरी छान वाटतं, म्हणजे परिपूर्ण मूर्ती वाटते.
मोशक, हा, छान दिसेल. सर्व फळे आहेत.
हां, ह्याच्यामध्ये हे 5 फळ जसं आपण देवाजवळ ठेवतो तशी पूर्णतः ही चांदीची फळ आहे.
फळ आहेत.
ह्याच्यामध्ये तुम्हाला सीताफळ, पेरू, सफरचंद, केळं एक ते देखील सगळं उपलब्ध आहे.
सफरचंद,
इवन ह्याच्यामध्ये हा 11 केळ्यांचा घट देखील आहे.
केक,
जसं आपण देवासमोर ठेवतो केळीचा, तसा देखील पूर्ण हा घट देखील आहे.
गड. तर आता आपण हे लिस्टमध्ये दाखवलेले सर्व इथे आभूषणे दाखवले. अजून एक राहिलं तेही दाखवते.
हे जानू आहे बाप्पासाठी.
हा,
ह्याच्यामध्ये तुम्हाला पण देखील साईज उपलब्ध असेल.
साईज उपलब्ध
लहान मूर्तीपासून ते अगदी 1.5 ते 2 फुटापर्यंतच्या मूर्तीला हे देखील येऊ शकतं.
येऊ शकतात. पुन्हा एकदा हे दाखवले आभूषण ह्या स्त्रीचे चांदीचे, ही लिस्ट आहे पूर्ण, ही तुम्ही इथे पाहू शकता. इथे आल्यावर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन जरी तुम्हाला जे आभूषण पाहिजे ते तुम्ही इथे येऊन परचेस करू शकता. त्याचबरोबर आता आपण पुढचे श्रीचे अलंकार पाहूया.
फुलाचे सिल्वर बेसवर गोल्ड प्लेटेड केलेले काही दागिने आहेत.
हा,
त्याच्यामध्ये हा एक जास्वंदीच्या फुलांचा हार आहे, हा देखील आहे. हे बघा,
त्याचा वेट काय असेल दादा?
हा मॅम, जो तुम्ही जो हातात घेतलेला आहे ह्याचं वेट 61.800 ग्रॅम आहे.
हा,
ह्याची प्राईस असते ती त्या दिवशीच्या करंट रेटने घेतली जाते. हे बघा, ह्याच्यावर स्टोन देखील लाल कलरचे लावलेले आहेत.
छान आहे, लाल कलरचे
हां, सिल्वरचं पण आहे कोटिंग आणि गोल्डची प्लेटिंग देखील केलेली आहे.
केले, म्हणजे मूर्ती असेल त्याप्रमाणेही आपण बनवून घेऊ शकतो.
हां, ही साधारण तुम्हाला 1-1.5 फुटाची वगैरे असेल तर त्याला हा पूर्णपणे व्यवस्थित बसेल.
व्यवस्थित दिसेल. हा पण सुंदर आहे,
हा एक तुम्हाला 2 फुटापर्यंत देखील येऊ शकतो.
येऊ शकतो.
हा देखील एक आहे, आपण गोल्ड प्लेटिंग केलेला आहे. हा पण एक सुंदर आहे. हा 2 फुटापर्यंत गणपतीला मस्त बसू शकतो.
मस्त आहे आणि ते फुल छान आहे.
हां,
याचं वजन काय आहे? आणि
हा मॅम तुम्हाला 91 ग्रॅम्स आहे.
91 ग्रामचा. आणि आपले हे इथे जे सर्व आपण आता चांदीचे अलंकार आभूषण दाखवतोय हे आपले शुद्ध चांदीचे आहेत आणि
हां, बरोबर मॅम, 92.5 प्युअरिटीचे आहे.
92.5 प्युरिटीचे. ओके.
हे त्रिशूल परशु देखील आहे मॅम. हे बघा,
हा, वा, कोणाला गोल्ड मध्ये असं पाहिजे नसेल तर स्पेशली तशीही आहे.
हे पण असं बाप्पाचं आहे. हां हां, बरोबर आहे.
पण हे चांदीमध्ये
चांदीवर गोल्डची प्लेटिंग केलेली आहे.
गोल्डची प्लेटिंग केली आहे. ह्याचं वजन काय असेल?
हे मॅम 20 ग्रॅमचे आहेत दोन्ही, त्रिशूल आणि परशु आहे.
20 ग्रामचे.
हे बाप्पासाठी कान देखील आहे.
छान आहे.
हे जरी हां,
ह्याचा वेटही मी दाखवते,
हे 54.300 ग्रॅमचे आहेत. हां,
54.300 ग्राम. पण चांदीमध्येही हार पाहतोय, नाजूक आहे, छान आहे, डिझाईनही वेगवेगळी आणि ट्रेंडिंग आहे.
हे हां, हे कसं मॅम पारंपरिक केलेली आहे, जशी चांदीची कंठी असते तशी त्याप्रमाणे देखील ही कंठी केलेली आहे. ही बघा.
अजून एक आहे ती दादा, ही आपण पाहूया.
हां, ह्याच्यामध्ये मॅम हे देखा, ह्याच्यामध्ये रेड स्टोन, ग्रीन स्टोन पण केलेले आहे, जे एकदम सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी.
आणि मेन काय आहे, ती हाताने डिझाईन केली ना त्याच्यामुळे एकदम ती उठून दिसते.
हां,
याचं वजन काय असेल?
ही मॅम 42 ग्रॅमची आहे.
42 ग्रामचे.
हां,
तुम्हाला आजचा चांदीचा भाव आम्ही व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे आणि आता तुम्ही जशी खरेदी करणार त्याप्रमाणे भाव कमी जास्त होत राहणार.
हो,
ह्याचं एक आपण वजन सांगूया,
हा एक मॅम 22 ग्रॅमचा आहे. हां,
22 ग्रामचा. सुंदर आहे 22 ग्राम मध्ये हा.
हे म्हणजे लहान मूर्तीसाठी आहे. 1-1.5 फुटापर्यंत असेल तर त्यालाही व्यवस्थित कम्फर्टेबल बसू
हो, त्यालाही होऊन. त्याचबरोबर गौरीसाठी
शकतो.
गोप आहे हा, छान असे डायमंड लावलेत.
हां हां,
याचं काय वेट असेल दादा?
ही मॅम 24 ग्रॅमची आहे.
24 ग्रॅम.
हां,
आणि हे तोडे लहान मोठ्या साईज मध्ये
हे बाप्पासाठी खास तोड आहे. हे लहान मूर्तीसाठी आहे. ह्याच्यामध्ये मोठी साईज देखील वगैरे आहे. हे बघा, ह्याला रेड स्टोनने असं व्यवस्थित बसवलेलं आहे, त्याच्यामुळे हे फार आकर्षित दिसतात.
बसवलेले
बाप्पाच्या हातामध्ये घालण्यासाठी चांगले आहेत.
छान दिसते. वजन पण आपल्याला एकंदरीत सांगा.
हा, जरी तुम्ही लहान मूर्तीसाठी बघितलं तर ते तुम्हाला अराउंड 45 ग्रॅम
हा, आणि
ते 65 ग्रॅम पर्यंत असं वजन आहे.
वजन ठीक. त्याच्या खरेदीसाठी बरेच इथे ना ग्राहक आले, त्यापैकी या ताई आहेत, त्यांच्याशी आता आपण बोलूया. नमस्कार.
नमस्कार.
आता तुम्ही इथे बरेच खरेदी करताय, मगापासून आमचा व्हिडिओ चालू आहे, तुम्ही बरेच खरेदी केली. आता बाप्पासाठी काय काय तुम्ही खास घेतलंय?
बाप्पासाठी पान आणि सुपारी हवी होती, ती घेतली आहे.
हा
आणि मग बाप्पासाठी हे कानाला त्याच्यासाठी एक सुंदर दागिने आहेत, ते घेतले.
हा, अच्छा,
मग हे हाताचे कडे घेतलेले आहेत.
अरे वा
आणि मग ही फुलं.
वा, छान आहे. म्हणजे पूर्णच तुम्ही सेटच असा घेतलाय ओव्हरऑल.
आणि मग हो, असा सेट घेतलाय. हे मोदक आहेत सुंदर. आणि
परशु.
अस्त्र
हेही घेतलंय त्यांनी, म्हणजे गणपतीची खास तुमची तयारी झालेली आहे.
झालेली आहे. <chuckles> Thank you.
Thank you.
दागिने किंवा आभूषणे वगैरे दाखवलेले आहेत.
हा,
आता काही चांदीच्या पूर्ण गणपतीसाठी सजावटीसाठी काही साहित्य वगैरे आहे जे तुम्हाला त्या दिवशीच्या करंट रेटने किलो मागे उपलब्ध असेल, जसं ग्रॅमेजवर अवलंबून आहे.
ते
सर्वप्रथम बघा, ही मॅम एक पूजा थाली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला एक चांदीचं तबक आहे, पंचपत्र, पळी, लोटीबंद, एक नैवेद्य वाटी, दिवा, छोटंसं करंड, घंटा, अगरबत्ती स्टँड. हा म्हणजे पूर्ण एक पूजा थालीची पूर्ण एक पूजा थाली पूर्ण चांदीमध्ये ही उपलब्ध आहे.
आणि प्रत्येकाचं वजन हे वेगळं असेल.
हां, प्रत्येकाचं हे वेगवेगळं वजन आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला एक ग्रॅमेजवर आहे. एक साधारण जरी तुम्ही बघितलं तर ह्याच्यामध्ये निरांजन वगैरे एक 25 ग्रॅमपासून देखील सुरुवात आहे.
हा, सुरुवात. आणि ते पण सुंदर आहेत.
हे बघा, हे कासव कोरी आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला हळद कुंकू ठेवण्यासाठी वगैरे ही आंबा कोयरीमध्ये डिझाईन केलेली आहे. ह्याच्यामध्ये पण 2 कप्पे आहेत.
हा, आणि ह्याची किंमत काय असेल तरी आपल्याकडे?
हे साधारण तुम्हाला एक 45 ते 55 ग्रॅममध्ये आहे, म्हणजे तुम्हाला 7,500 ते 8,000 रुपयेप्रमाणे त्या दिवशीच्या करंट रेटने येऊ शकतं.
येऊ शकतं. पान सुपारी येते.
एक विडा आहे चांदीचा, छोटी सुपारी आणि पान तसं आहे ते.
ओरिजिनल वाटतं एकदम पान.
हां, राईट मॅम.
<laughs>
डिझाईन तशी फार जसं विड्याचं पान असतं तसे देखील केले, रेषा वगैरे डेट.
तशीच आहे. आणि सुपारी पण नाजूक आहे.
हां
हे पण आपल्याकडे वजनावर आहे.
हां,
एक मला सांगायचंय की आता आपण हे सर्व पाहतो ना, हे वजनावर आहे. तुम्हाला जर काही क्वेरी असेल, डिस्प्लेला नंबर आहे, तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून किंवा स्क्रीनशॉट घेऊनही तुम्ही ह्यांना कॉल करून विचारू शकता.
आता दादा हा पाट आहे आपला, हे बाप्पा आहेत छोटे साईज मधले.
हां, ही एक गणपतीची मंगलमूर्ती आहे. ही चौरंगावर बसलेली एक सुबक एक अशी मूर्ती आहे. ही तुम्हाला 90 ग्रॅमपासून वगैरे सुरुवात होते.
हा, म्हणजे आपल्याला साईज पण मिळून जाईल, कस्टमाइज वगैरे पण करून मिळेल.
हां, करून देऊ शकतो.
आणि जर आपली जुनी चांदी असेल ती आपण घेऊन आलो आणि मग त्याच्यामध्ये
हां, ओके. हां, तुमची जर जुनी चांदी वगैरे असेल मग ते आपण चेक करून त्याची प्युरिटी जशी येईल त्यानुसार आपण त्याच्यामध्ये घेऊ शकतो.
हा घेऊ शकतो. अच्छा, मला सर्वात सुंदर इथे आवडलेलं ना हे केळीचं पान आहे. बऱ्याच वेळेला आपण चांदीचं केळीचं पान पाहिलं असेल, पण ह्याच्या एक मी वैशिष्ट्य दाखवते. ह्याच्या पाठी तुम्ही पाहिलं का, छान असे स्टँड आहेत आणि खूप हेवी आहे, चांदीचं आहे पण भरीव आहे एकदम.
हां, पूर्ण भरीव आहे मॅम. हां, हेवी आहे म्हणजे ते असं ब्लेंड वगैरे होऊ शकत नाही.
हा, हो, लाईट वेट
लाईट वेटमध्ये अजिबात नाही. जशी पानाची डिझाईन्स वगैरे आहे आणि याचा बॅलन्स वगैरे ठेवण्यासाठी खाली जसे मॅमने सांगितलं तसे स्टँड देखील आहे.
तसंच आहे. हा, स्टँड दिले.
म्हणजे जरी तुम्ही नैवेद्य वगैरे ठेवला तरी ते व्यवस्थित बॅलन्स.
हा, व्यवस्थित राहणार आणि खरंच जरा पण असं ते हलणार नाही, एवढं बॅलन्सिंग आहे.
बरोबर.
ह्याचं मला वजन सांगा.
हे मॅम 256 ग्रॅमचं आहे.
256 ग्रामचं
हां, म्हणजे हे अराउंड तुम्हाला आजच्या रेटनुसार बघितलं तर 34 ते 35 हजाराच्या मध्ये येईल.
मध्ये.
ऐक.
हा बाप्पासाठी मोदक आहे, त्याचंही वजन असणार. आणि हे स्वामींसाठी पादुका किंवा अजून काही आपले लक्ष्मीची पावलं वगैरे असंही इथे मिळून जाईल आपल्याला.
हां,
प्रत्येकाचं वजन किंवा आपल्याला प्राइस सांगणं पॉसिबल नाहीये. बऱ्याच इथे बाप्पाची अशी भांडी आहे ती मला तुमच्यापर्यंत पोचवायची आहे, हेही आपण पाहू शकतो.
ही एक गुलाबदानी आहे मॅम. जसं स्वागतासाठी आपण पाहुण्यांसाठी वगैरे स्वागत करताना वापरतो त्यावेळेला ही गुलाबदानी आहे.
हो, पाहुण्याचं. हा,
पूर्णपणे चांदीची आहे.
चांदीचे
सुंदर डिझाईन वगैरे केलेली आहे.
छान आहे खरंच.
हां,
त्याचं वजन एकंदरीत काय असेल?
ही मॅम 145 ग्रॅमची आहे.
145 ग्रामचे. आता हा एक आपण दिवा पाहूया, लक्ष्मी दिवा हा पण आहे. याच्यामध्ये साईजही आपल्याला मिळून जाईल,
हां, ही लक्ष्मी दिवा आहे. ही मोठी साईज आहे. आपल्याकडे जसं लहान साईज किंवा थोडी मीडियम साईज देखील उपलब्ध आहे.
उपलब्ध आहे. इथे आपण पाहतोय तुळस आहे. जर आपल्याला सजावटीसाठी चांदीची तुळस पाहिजे किंवा तुळस घरात असलेला शुभ मानलं जातं, तर तशी तुळसही आहे. आणि तिला छान असे डायमंड दिले हिरव्या आणि लाल कलर मध्ये. आणि पानं पण तुम्ही पाहू शकता, एकदम तुळशीची आपली जे ओरिजिनल पानं असतात त्याप्रमाणे फिनिशिंग आहे. म्हणजे कोरीव कामाचा खूप विचार केला गेलाय. अशी प्लेटी आहे.
त्यानंतर आपण इथे पाहतोय अशा छोट्या निरंजन पण आहे. दादा, आपण जर ही दोन जोडी घेतोय निरंजनची तर मला किंमत सांगा याची, वजन पण सांगा आणि किंमत पण सांगा.
ओके, हे बघा मॅम, ही एक छोटी समई आहे, ही अराउंड 30 ग्रॅमची आहे. जरी तुम्ही जोडी जरी घेतली तर तुम्हाला 8.5 किंवा 8 हजाराच्या करंट रेटने आज येऊ शकते.
येऊ शकते. अच्छा. आणि हा दिवा पण सांगा आपल्याला, अखंड दिवा चांदीमध्ये.
हा चांदीचा अखंड दिवा आहे.
अखंड दिवा आहे.
हा पूर्णपणे बोरोसिल ग्लासचा आहे. ह्याच्यामध्ये हे बघा, हे कव्हरअप करण्यासाठी पण अगदी व्यवस्थित आहे. तुम्ही याला निरंजनी वात देखील लावून हे करू शकता. हा राऊंड तुम्हाला 232 ग्रॅमचा आहे, म्हणजे 25 ते 30 ग्रॅमपर्यंत ह्याची किंमत येऊ शकते.
232 ग्राम किंमत येऊ शकते. आता कसं आहे, आपण सोनं घेऊ शकत नाही, त्याबरोबर चांदी त्याप्रमाणे म्हणजे कमी आहे आताच्या रेटप्रमाणे.
हां
बऱ्याच ठिकाणी अजूनही परंपरा चालू आहे की चांदीचे गणपती बाप्पांचं त्यांच्या घरी आगमन असतं आणि बऱ्याच असे चांदीची भांडी, पूजेची थाली वगैरे अजूनही परंपरा बऱ्याच पिढ्याने पिढ्या चालू आहे.
हां, बरोबर आहे.
तर त्याचप्रमाणे आता ही आपण भांडी अशी दाखवतोय. हे कलश पण आहे. कलशमध्ये पण आपल्याला डिझाईन वाईज मिळेल.
हा अष्टलक्ष्मी कलश आहे मॅम.
हो
हे बघा, ह्याच्यामध्ये पूर्ण अष्टलक्ष्मी जशी असते तशी इथे कोरीव काम केलेली आहे.
हो,
हा तुम्हाला अराउंड 223 ग्रॅमचा आहे.
223 ग्रामचा.
हां
आणि आपला हा जो कलश आहे तो अष्टविनायक आहे ना?
हां, हे बघा, हा अष्टविनायक कलश आहे.
हा हा
ह्याच्यामध्ये जसे अष्टविनायकचे 8 गणपती आहेत तसे पूर्ण ह्याच्यामध्ये हे कोरीव कामने केलेले आहे. ह्याच्यामध्ये हा नारळ आहे, जसं आपण पूर्ण करा ठेवतो तसा हा पूर्ण करा चांदीचा आहे.
चांदीचा आहे. आणि आंब्याची पानं जशी आपली ओरिजिनल असतात तशी चांदीची आहे. मी नारळही उचलून दाखवते. हा नारळ आहे. नारळाचा वेट सांगा जरा दादा.
हा मॅम तुम्हाला 110 ग्रॅमचा आहे.
110 ग्रामचा. आणि पानं त्यांनी अशी बनवली, ही तार पण आहे ना ही मजबूत आहे, म्हणजे फ्लेक्झिबल आहे. मला दाखवते मी तुम्हाला. असं तुम्ही ठेवू शकता किंवा आपण वापरलं त्यानंतर हे आपण असं बंद करून प्लास्टिकमध्ये छान प्रकारे ठेवू शकतो. हे बघा असं. आणि जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा आपण असे ओपन करू शकतो आणि मग आपला नारळ त्याच्यावर ठेवू शकतो, म्हणजे व्यवस्थित राहणार आहे असं. आता कसे?
ह्या मॅम मोठ्या समई आहे, ह्या नाशिक घाटच्या खास केलेल्या आहे. ह्याच्यामध्ये हा देखील अन्नपक्षी एक आहे. ह्याच्यामध्ये डीपनेस पण खूप आहे, डेप्थ पण. ही साधारण तुम्हाला 1 किलोपर्यंत येईल. ही पण सेम तशीच आहे पेअरमध्ये. जरी 1 किलोची जरी घेतली तर तुम्हाला ती 1,25,000च्या आजच्या रेटनुसार येऊ शकते.
आता काही जणांना इथे 5 वातीचं पाहिजे नसतं, काही जणांना 7 वातीचं, तर तसंही आपल्याला इथे मिळून जाईल.
हां, मिळू शकते.
ठीक आहे. आता हा मुकुट आहे बाप्पाचा, खूप सुंदर आहे. हे जस्ट तुम्हाला दाखवते असंच. वा, काय छान दिसतोय बघा. मी पूर्ण नाही घालत. दादा, ह्याचं वजन एकंदरीत काय असेल?
याचं मॅम हे 51 ग्रॅमचं आहे.
51 ग्रामचं आहे.
हां, मागे महिरप देखील आहे.
हो, मैरप हा आपण रिमूव्ह पण करू शकतो, काढू पण शकतो आणि आपण लावू पण शकतो.
हां हां
फक्त आपल्याला मुकुट लावायचा आहे तर इथे आपण दोरा किंवा चैन, साखळी अशी आपण लावू शकतो आणि आपण असा बाप्पाला वापरू शकतो आणि मैरप टाकून पण इथे वापरू शकतो.
हां
इथे आपण पाहू शकतो, इथे मैरपसाठी त्यांनी असे दोन होल दिले दोन्ही साईडला. अजून एक मोठा मुकुट आहे बाप्पाचा, तो मी दाखवते. किती सुंदर आहे पहा. दादा, ह्याचं वजन सांगा, खूप अट्रॅक्टिव्ह आहे, डिझाईन पण एकदम ट्रेंडी आहे.
हां, याच्यामध्ये बारीक जाळीदार केलेलं आहे.
हा.
याच्यामध्ये हे स्टोन देखील लावलेलं आहे. हा मॅम तुम्हाला 100 ग्रॅमचा मुकुट आहे. हा 2 फुटापर्यंत गणपतीला इझिली येऊ शकतो.
100 ग्राम. मस्त आहे. मी ह्याची डिझाईन दाखवते. इथे खाली डिझाईन बघा किती सुंदर बनवली. ऍक्च्युली जे कोरतात ना त्यांना पण सलाम आहे, किती छोटं छोटं काम करतात त्यांची कारागिरी.
हां, कारागिरी देखील हां मस्त केली.
असे टाकी आपल्याला इथे मिळतील
हां
आणि टाक खूप हेवी आहे, ते भरीव आहेत.
हां, पूर्णपणे भरीव आहे. हे जसे आपण घरामध्ये, देवाऱ्यामध्ये, मंदिरामध्ये प्रत्येकाच्या कुलदैवतेनुसार आपण ऑर्डरने देखील बनवू शकतो.
हा, ऑर्डरने बनवून देतात. आता इथे आपण छत्री पाहतोय, ही बाप्पाच्या वरती अशी. याच्यात पण आपल्याला साईज वाईज मिळेल ना?
ही बघा. हां, साईज देखील याच्यामध्ये उपलब्ध आहे.
याचं काय वजन असेल दादा?
ही मॅम 80 ग्रॅमची आहे. ही जवळजवळ तुम्हाला 15 ते 12 हजारापर्यंत येऊ शकते.
व्हिडिओ नक्की तुम्ही स्किप नसेल केला. अजून बाप्पाचे मी खास तुम्हाला काही असे चौरंग पाट ह्याची किंमत सांगणार आहे. अजून एक मोठी छत्री आहे मोठ्या बाप्पासाठी. इथे त्यांनी छोटे छोटे होल दिले, इथे आपण लटकन वगैरे असंही लावू शकतो, खूप छान दिसेल आणि आपल्याला होल करायची गरज नाही.
घुंगरू.
आणि वरती असं स्टँड दिलंय आणि खालून हो
हां, ही वरती अशी साखळी लावून तुम्ही हँगिंग करू शकता. हे जे होल दिलेले आहेत हे मॅम ह्याच्यावर घुंगरू तारेने बांधून केलं तरी ती पूर्ण छान दिसते.
घुंगरू, हो छान दिसतंय. आता ही उरली आहे बाप्पाच्या पुढ्यात आपण अशी ठेवली किंवा बाकीही आपले सण असतात त्यावेळी आपण वापरू शकतो.
हां.
थोडं पाणी आणि गुलाबाच्या पाकळ्या ठेवल्या तर खूप सुंदर दिसेल. आणि ही पण भरीव आहे पूर्ण. याच्यावरतीची डिझाईन ही पहा, आतूनही दाखवते पूर्ण. इथे पण उलट तुम्ही पाहिलं ना तर इथे कमळाची डिझाईन दिली आहे, खूप छान दिसते. आणि साईडला असे कान दिलेत आणि कानाला पण हे हँडल दिले. ह्याचं वजन काय आहे दादा?
ही मॅम उरळी आहे. ही साधारण 400 ग्रॅमपर्यंत आहे. म्हणजे तुम्हाला एक 50 एक हजारापर्यंत येऊ शकते. ही पूर्णपणे भरीव आहे.
हा,
ह्याच्यामध्ये काम केलंय ते सगळं नाशिकचं वगैरे आहे, सगळं हँडमेड वगैरे आहे.
हँडमेड आहे. हे पण प्रसादासाठी छान बाऊल आहे, मला तर खूप आवडलं. खाली तुम्ही बघ ना, मजबूत असे स्टँड दिलेत तीन, म्हणजे हलणार नाही. कधी कधी आपण ठेवतो खाली बूट नसलं तर असं ते हलतं, तर हा परफेक्ट बॅलन्स साठी आहे.
Perfect balance.
आणि बाप्पाचा हा पाट आहे, तोही मी दाखवते तुम्हाला. फक्त हा चांदीचा आहे दादा, कसं का चांदीची वरना कोटिंग केली?
हा मॅम वुडन बेसवर आहे आणि याचा चांदीचा पूर्णपणे केलेला हा पत्रा आहे. याच्यावर सुंदर डिझाईन्स वगैरे केलेली आहे.
बरोबर. हा,
साधारणतः हा 12 फूटचा, सॉरी 12 इंचचा वगैरे आहे.
12 इंच.
हां, ही साईज आहे ह्याची. हा तुम्हाला एक अराउंड 1,25,000 पर्यंत येऊ शकतो.
हा, हो. गेल्या वर्षी आपला व्हिडिओ जो मी केलेला बऱ्याच जणांना आवडलेला, बऱ्याच जणांना पाठी आवडलेले. तर त्याचप्रमाणे ह्या वर्षी मी थोडं हळूहळू दाखवते, कारण तुमच्यापर्यंत त्याचं वेटही पोचेन आणि किंमतही पोचेन त्यासाठी. त्यानंतर आपण इथे आता चौरंग पाहूया. चौरंग पण खूप सुंदर आहे, तुम्ही पाहू शकता. हत्ती आहेत चारी बाजूला आणि हत्तीचे जसे पाय असतात तसं इथे या चौरंगाला स्टँड दिलंय आणि डिझाईनही पाहतोय साईडला. परत ही पण पूर्ण चांदी बेस आहे, वुडन मध्ये चांदीचं काम केलंय ना.
हा वुडन बेसवर मॅम पूर्णपणे चांदीचं काम केलेलं आहे. जसं मॅमने सांगितलं, चारी बाजूला हत्तीचे आहेत, हत्तीच्या पायाने ह्याचे खूर बनवलेले आहेत.
हत्ती पुढे. हा,
वरती सरफेसला ही डिझाईन देखील सुबक आहे.
तसेच जसे आपले ओरिजिनल असतात त्याप्रमाणे तिथे कान, त्याचं कोरीव काम खूप सुंदर आहे याच्यावरती.
हां हां.
आता ह्याचं वेट किती असेल?
पण तुम्हाला मॅम 1.5 किलोपर्यंत आहे आणि याची किंमत जरी बघितलं तरी तुम्हाला ते 2 लाखापर्यंत जातं. आणि ह्याच्यामध्ये वापरलं जाणारं जे उडण आहे ते देखील चांगल्या प्रतीचं आहे, म्हणजे त्याला पाणी बिणी वगैरे काही लागलं तरी ते व्यवस्थित आहे.
व्यवस्थित. आणि आपण वापरला फक्त स्पॉन्जने किंवा सुक्या कपड्याने पुसून ठेवलं तरी व्यवस्थित राहील पॅकिंग करून.
हां हां, बरोबर. चांदीची समई आहे ही, खास ऑक्सिडाईजमध्ये पॉलिशिंग केलेली आहे.
हा हा हा.
ही अँटी कलेक्शनमध्ये येते. ही पण एक तुम्हाला अराउंड 1.5 किलोच्या आसपास आहे.
1.5 किलोच्या. आणि इथे लक्ष्मी पण आहेत सर्व 1.5 किलोच्या आसपास.
हां, हे बघा, ह्याच्यामध्ये हां स्टँडला असं लक्ष्मीचं पण हे दिलेलं आहे.
हा. आणि दादा मला एक विचारायचं, आता आपण चांदीची भांडी घेतो तर ती कधी काळी पडतात, मग त्यासाठी कसं?
चांदीची मॅम भांडी वगैरे असतात, जसं हे पूजा साहित्यामध्ये वगैरे येतात, ती वापरल्याच्या नंतर थोडी काळी होतात, कारण की मुंबईचं हवामान थोडंफार खारट असल्याने ती लवकर काळी पडतात.
हा, बरोबर.
मग त्याच्यासाठी आपण घरी जी कोलगेट पावडर असते ती थोडीशी ओली करून आहे ना भांड्यांना वगैरे लावून ठेवायची आणि 15-1 मिनिटांनी स्वच्छ पाण्याने धुवायची, म्हणजे व्यवस्थित काळे पडलेले डाग असतात किंवा डल झालेले असतात ते व्यवस्थित निघून जातात.
हम्म. हम्म. धुवायची. निघून जात. ठीक आहे. बघा, हे मी सांगितलं कारण बऱ्याच जणांचा प्रश्न होता चांदीची भांडी घेतली की काळे पडतात, पण चांदी ही आपल्या शरीरासाठीही चांगली आहे आणि आपल्या घरासाठीही चांगली आहे.
आतापर्यंत तुम्ही सगळे आभूषणे, पूजा साहित्य, गणपतीचे नैवेद्य ताट वगैरे हे सगळं देखील पाहिलं, पण व्हिडिओमध्ये जरी पाहिलं देखील असेल तरी तुम्हाला ह्याच्यापेक्षा जास्त व्हरायटी तुम्हाला आमच्या ब्रांचमध्ये पाहायला नक्कीच मिळेल.
हा. हो.
त्याच्यासाठी तुम्ही व्हिजिट करण्यासाठी आपल्या दादर प्रभादेवी ब्रांचला जरूर व्हिजिट करा.
हो.
अपोजिट रचना कॉलेज किंवा सिद्धिविनायक मंदिराच्या मागे देखील आहे, दादरपासून अगदी जवळ आहे. तर लवकरच तुम्ही व्हिजिट करा आणि आपल्या शॉपला अवश्य भेट द्या. तुम्हाला ह्याच्यापेक्षा जास्त व्हरायटी आणि जास्त तुम्हाला पाहायला मिळेल.
धन्यवाद.
चला तर मग या आपल्या बाप्पासाठी खास तुमच्या घरी असे छान छान अलंकार घेऊन जा, आभूषण घेऊन जा आणि आपल्या घरच्या बाप्पालाही असे सजवा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला पुन्हा एकदा गणेशोत्सव 2025च्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. इथे फक्त आपल्याला अलंकार नाही तर पूजेचे साहित्य सुद्धा इथे उपलब्ध आहे. आरतीची थाली, दिवे, करंडा, घंटी, समई, कलश जे चांदीमध्ये तयार झालेले असल्यामुळे खूपच आकर्षक दिसतात.